रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक आहे 285 पासून. भगवंत अर्जुनाला सांगतात, अर्जुना तू बुद्धी योग युक्त हो, त्यामुळे तुला निर्दोष आणि गहन असे आत्मज्ञान प्राप्त होईल. या आत्मज्ञानामुळे तुझी बुद्धी जी इंद्रियांच्या संगतीने स्थिर होत नाही ती स्थिर होईल आणि समाधी सुखाच्या ठिकाणी बुद्धी स्थिर झाल्यानंतर योग स्थिती तुला सहज साधेल. यावरती अर्जुन पुढे बोलतो, हे श्रीकृष्ण कृपानिधे, याच बद्दलचा खुलासा मी जो विचारीन तो कृपा करून मला सांगा. मग श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना जे तुला संतोषित मनाने योग्य वाटेल ते खुशाल विचार. असे म्हटल्यावर अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, स्थितप्रज्ञ ज्याची बुद्धी स्थिर आहे तो कोणाला म्हणावे, तो कसा ओळखावा हे उघड करून सांगा. ज्याला स्थिर बुद्धी म्हणतात व जो निरंतर समाधी सुख भोगतो तो कोणत्या चिन्हांनी ओळखावा? देवा लक्ष्मीपते, तो कोणत्या स्थितीत असतो, कोणत्या रूपाने वर्तन करतो हे कृपा करून मला सांगा. तेव्हा षडगुण ऐश्वर्य संपन्न सर्व गुणांचे अधिष्ठान व परब्रह्म अवतार असे भगवान श्रीकृष्ण बोलू लागले. श्री भगवान म्हणतात, अर्जुना ऐक, मनातील तृष्णा आत्मसुखाला विघ्न करीत असतात. जो सर्वदा तृप्त असून ज्याचे अंतकरण आत्मज्ञानाने भरलेले आहे, पण ज्याच्या संगतीने पुरुष विषयासक्त होतो, त्या कामाची ज्याच्या मनातून पूर्ण निवृत्ती होते, ज्याचे मन स्वानंदामध्ये रममाण असते, तोच पुरुष स्थितप्रज्ञ स्थिर बुद्धी असे जाणावे. नाना प्रकारची दुःखे प्राप्त होऊनही ज्याच्या मनात त्रास उत्पन्न होत नाही आणि जो सुखाच्या इच्छेमध्ये अडकून राहत नाही, अर्जुना त्या सत्पुरुषाच्या अंतकरणातून कामक्रोध सहजपणे नाहीसे झालेले असतात. त्या पूर्ण अवस्थेत पोहोचलेल्या पुरुषास भयाचे नाव देखील माहीत नसते. अशा प्रकारे संसार सोडून देऊन जो केवळ भेदरहित झालेला असतो तोच पुरुष स्थिर बुद्धी आहे असे समजावे. पौर्णिमेचा चंद्र जसा चांगल्या किंवा वाईट लोकांना सारखाच प्रकाश देतो, तसा जो सर्वांशी सदैव सारखे वर्तन ठेवतो, त्याचप्रमाणे अखंड ममता आणि प्राणीमात्रांविषयी दयाभाव असून ज्याच्या मनाची स्थिती कधीही पालटत नाही, काही चांगले प्राप्त झाले तरी त्याच्या आनंदाने त्याला गर्व होत नाही आणि वाईट गोष्टींपासून ज्याला दुःख होत नाही, असा जो हर्ष शोक रहित असून नेहमी आत्मविचारामध्ये निमग्न असतो, तोच अर्जुना स्थिर बुद्धी असे जाण. किंवा कासव आनंदात असता आपले हातपाय पसरते अथवा वाटेल तेव्हा आपले आपण आवरून धरते, त्याचप्रमाणे ज्याची इंद्रिये स्वाधीन होऊन त्याच्या इच्छेप्रमाणे वागतात त्याची बुद्धी स्थिर झाली आहे असे समज.